डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेब पाच वर्षे खासदार होते आणि यांनी पण पा- पाच वर्षे खासदार आहेत. त्या दोघांची पाच वर्षातली अं, समोरासमोर येऊन चर्चा करावी, त्यांनी काय काम केलं आणि मी काय काम केलं, हे एका व्यासपीठावर येऊन चर्चा करावी असं विरोधकांचं म्हणणं आहे.
नाही नाही माझं नाही नाही मी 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 बार्शीमध्ये स्पष्टपणे सांगितलं होतं, यांनी जो आपला प्रतिस्पर्धी आहे, आपण त्याला बाळ म्हणतो ना, त्याचं जर काही खरोखर काम असेल तर त्यांनी लेखी द्यावं की मी अमुक अमुक काम केलं.
त्याला आपण तयार आहात का?
एक उदाहरण देतो मी केंद्र सरकारशी संबंधित, साधं उदाहरण आहे, तुम्ही सगळे जर मान्य कराल की दोन हजार चौदामध्ये आदरणीय नरेंद्र मोदी साहेब हे तुळजापूरला आले होते आले होते विधानसभेच्या प्रचारासाठी आले होते आणि त्यांनी भाषण करताना निम्मा वेळ त्यांनी आवर्जून काय सांगितलं, त्यांनी हे सांगितलं की मी आईचं तुळजापूर जे आहे हे तीर्थक्षेत्र म्हणून विकसित करणार आहे, मी तुळजापूर रेल्वेच्या नकाशावरती आणणार आहे, रेल्वेच्या नकाशावरती आलं की मोठ्या प्रमाणात इथे भाविक येतील आणि भाविक आले की इथलं अर्थकारण बदलेल. विकास करत असताना स्थानिक लोकांना रोजगार मिळावा, त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करावं, या अनुषंगाने मी इथे काम करेन असं मोदी साहेबांनी चौदामध्ये सांगितलं होतं. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी भूमिपूजन केलं. तुम्हाला आठवत असेल तेव्हा मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब होते आणि ठरलं असं होतं की निम्मे पैसे केंद्राचे आणि निम्मे राज्याचे. नंतर ठाकरे सरकार आलं. मी वारंवार पाठपुरावा करत होतो की राज्य सरकारने आपला हिस्सा द्यावा, परंतु राज्य सरकारने शेवटपर्यंत हिस्सा दिला नाही. राज्य सरकारच्या मागे लागलो, परिवहन मंत्री अनिल परब साहेबांवरती मी हक्कभंग विधानसभेमध्ये मांडला, तरी देखील आई तुळजाभवानीच्या तुळजापूरला रेल्वे यावी म्हणून ठाकरे सरकारने पन्नास टक्के राज्य सरकारच्या हिस्सातले एक रुपयेसुद्धा दिले नाही. ते पैसे दिले असते तर कदाचित रेल्वेचं काम सुरूही झालं असतं, रेल्वे आपल्यापर्यंत आली असती. आता माझा प्रश्न काय आहे की खासदार म्हणून केंद्र सरकारशी संबंधित विषय आहे, ठाकरे सरकार होतं, राज्य सरकारचा रुपया मिळाला नाही, या खासदारांनी स्वतःचं सरकार असताना राज्यात एक रुपयासुद्धा जो मिळाला नाही या बाबतीत काय काम केलं? द्यावं, लेखी द्यावं. किती बैठका लावल्या, ठाकरे साहेबांकडे किती वेळेस जाऊन भेटून विनंती केली, ते राज्य सरकारचे पैसे द्या म्हणून ठाकरे सरकारना किती पत्र दिली, मांडावं ना वास्तव. खोटं बोलण्यापेक्षा काम केलं असेल तर त्याचे पुरावे द्यावे, मग बोलू ना आपण. काही करायचं नाही, उलट प्रत्येक कामामध्ये अडथळा आणायचा, खोटारडेपणा करायचा आणि मी म्हटल्यासारखं नौटंकी करायची, त्याला अर्थ नाही. वास्तव दाखवा, कागद दाखवा, केलेले काम जे आहे ते दाखवा, मग बोलू आपण ना.
मोदी मोदीजींनी दोन हजार मध्ये आश्वासन दिलं तुळजापूरला. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मोदी पंतप्रधान होते आणि राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते. पाच वर्षात किती निधी दिला तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या रेल्वेसाठी?
तुम्हाला एक मिनिट एक मिनिट तुम्हाला कदाचित प्रक्रिया एक मिनिट मिनिट तुम्हाला प्रक्रिया कदाचित समजत नसेल. विषय कसा असतो की अंतर अंतर जे असतं, कुठलं अंतर, धाराशिव, तुळजापूर, सोलापूर याची पूर्ण जी आहे ती पाहणी करावी लागते, सर्वे करावा लागतो, त्याचं एस्टिमेट करावं लागतं. एस्टिमेट केल्यानंतर त्याची प्रक्रिया असते मंजुरीची. एकदा रेल्वे बोर्डाकडनं मंजुरी मिळाली की त्याच्यानंतर प्रशासकीय मान्यता मिळते आणि मग टेंडरिंग होतं. साधारण अशा प्रकल्पांना दहा दहा पंधरा पंधरा वर्ष लागतात अशा प्रकारच्या प्रकल्पांना. पण आपण या प्रकल्पाच्या बाबतीमध्ये वेगळा विचार केला. एकोणीसमध्ये मंजुरी मिळाल्यानंतर याची आपण तीन तुकडे पाडलेत, म्हणजे तीन टेंडर होणार, एकाच वेळेस तीन ठिकाणी कामं होणार आणि आपला प्रामाणिक प्रयत्न आहे की अडीच वर्षामध्ये काम पूर्ण व्हावं. आता एका टेंडरचं म्हणजे धाराशिव तुळजापूरचा जो तुकडा आहे त्या टेंडरचं काम जे आहे ते अंतिम टप्प्यामध्ये आहे. आचारसंहितेच्या नंतर तातडीने तिथे काम सुरू होईल. तुम्ही काय म्हटला?
तर परवा जी महायुतीची सभा झाली त्यामध्ये जे नेते नाराज आहेत असं वाटत होतं ते सगळे नेते उपस्थित होते.
हो,
त्यामुळे कितपत तुम्हाला आता विजयाचा विश्वास वाटतोय?
नाही नाही आपण एक गोष्ट समजून घ्या, येणारं सरकार मोदी साहेबांचं असणार आहे. मोदी साहेबांवरती देशातल्या जनतेचा प्रचंड विश्वास आहे. हे काही घरगुती निवडणूक नाही आहे गल्लीबोळातली, ही देशाची निवडणूक आहे. देशाचं जे सामर्थ्य आहे ते आपल्याला वाढवायचं आहे. विकसित भारत, आत्मनिर्भर भारत कोण करू शकतं? मोदी साहेब करू शकतात का राहुल गांधी करू शकतात? या बाबतीत जनतेमध्ये स्पष्टपणा आहे. आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये, उस्मानाबाद धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये क्षमता कोणामध्ये आहे लोकांना न्याय देण्याची हे जनतेला माहिती आहे. खोटं नाटक बोलणं, हे नाटक करणं, नौटंकी हे तेवढ्यापुरते असते. परंतु प्रत्येकाने जर स्वतःचा विचार केला, स्वतःच्या गावाचा विचार केला तर खऱ्या अर्थाने निधी कोणी मिळवून दिला? महायुतीचे जे वेगवेगळे घटक आहेत, जे आमदार महोदय आहेत, नेते आहेत, त्यांनी प्रामाणिकपणे गेल्या दोन अडीच वर्षामध्ये न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्या व्यक्तीने स्वतःकडचा निधी जो आहे तो खर्चसुद्धा केला नाही, गेल्या दोन तीन महिन्यामध्येच पत्र दिले, त्या व्यक्तीची क्षमता किती आहे, कार्यक्षमता किती आहे याबद्दल मी आज बोलणार नाही. परंतु जास्त जर बोलण्याचा प्रयत्न केला, खोट्या नाट्या गोष्टी जर केल्या तर मग काय आम्ही देखील गप्प बसणार नाही. अगदी शेजारी सोलापूरमधले स्वदेशी परदेशी विषयांपासून अनेक विषय जे आहेत ते आम्हाला माहिती आहेत, पण असल्या भानगडीत आम्ही पडत नाही. पातळी सोडून जर समोरचे वागले तर मात्र आता खपवून घेणार नाही. वास्तववादी बोला, पुराव्यानिशी बोला आणि विकासाचं बोला. काय काम करणार आहात बोला, काय काम केलं ते सांगा आणि पुरावे द्या. पुरावे दिले ना मग मी समोरासमोर बोलायला तयार आहे. नाटकी खोटारडेपणा केला तर मग त्याला तसंच तसं उत्तर मिळेल.
दादा, आगामी काळात.
खासदार दादा
मध्ये काही सभा वगैरे होणार आहेत का?
काय म्हटलं?
आगामी काळामध्ये काही अ, केंद्रातल्या किंवा राज्यातल्या प्रमुख नेत्यांच्या सभा होणार आहेत का?
नाही, निश्चितपणे केंद्रातले नेतेगण येणार आहेत, राज्यातले नेतेगण येणार आहेत. थोडा शेड्यूल ठरला की आपल्याला कळवतो ना.
दादा, रेल्वे भूसंपादनाचा विषय तुम्ही प्रश्न होता. का आतापर्यंत शेतकऱ्यांनी ते भूसंपादन ज्या पद्धतीने पाहिजे, शेतकऱ्यांची मागणी त्या पद्धतीने मिळाल्या का?
हो,
कुणी पुढाकार झाला? आपण बी स्थानिक आमदार, आपल्या
रेल्वे रेल्वे भूसंपादनाच्या बाबतीमध्ये जी प्रक्रिया चालू होती, पैसे वाटप करण्याची प्रक्रिया चालूच होती, मावेजा देण्याची, त्याच्यामध्ये काही लोकांनी जाणीवपूर्वक पत्र देऊन अडथळा आणण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रशासनाशी बोलून आपण ती प्रक्रिया परत सुरू केली आहे. आणि आवर्जून जिल्हाधिकारी जे आहेत त्यांना आपण लवाद म्हणून नेमलेलं आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना व्यवस्थित न्याय मिळेल, कोणाच्या दबावाखाली काही चुकीचं होणार नाही. जास्तीत जास्त मावेजा मिळण्याच्या अनुषंगाने आपण देखील या बाबतीत कायद्यानुसार पाठपुरावा करणार आहोत.
दादा खासदार वारंवार आरोप करतात की पद्मसिंह पाटील हे पाच वर्ष खासदार होते, त्यांनी लोकसभेत जिल्ह्याच्या विकासासंदर्भात एकदाही आवाज उठवला नाही आणि एकही केंद्राची योजना या जिल्ह्यामध्ये आणली नाही.
नाही, माझं या बाबतीत म्हणणं अगदी स्पष्ट आहे की पाच वर्षामध्ये आत्ताच्या खासदाराने काय केलं ते सांगावं. मी हे बोललो ते बोललो, ठीक आहे, खूप बोलला, काय केलं ते सांगा, हे माझं पहिलं म्हणणं आहे. आणि बाकीच्या गोष्टींवरती तर जाऊ ना आपण पुढे. आत्ता तर कुठे निवडणूक, आता उद्या विड्रॉल आहे. पण माझं म्हणणं हे आहे, खोटं नाटं नाटकं आता चालणार नाहीत. जे बोलायचं वास्तववादी बोलायचं, नखरे केले तर आता सहन होणार नाहीत.
म्हणजे विकासासाठी तुम्ही समोर समोर यायला तयार आहेत एकामेकाच्या विकासासाठी.
जर वास्तववादी पुराव्यानिशी खरं बोललं तर हरकत नाही माझी, त्या लायकीचा माणूस नाही आहे. परंतु जर वास्तववादी चर्चा होत असेल तर नक्की. म्हणजे आता मला जास्त आज बोलायचं नाही आहे, गरज पड मी मी कसं आहे, माझे संस्कार वेगळे आहेत, मी संयमाने वागतो बोलतो, म्हणजे मला बाकीचं बोलता येत नाही करता येत नाही असं नाही आहे. समोर आता महिला उभी आहे, महिला उमेदवार उभी आहे, म्हणजे महायुतीने महिलांच्या बाबतीमध्ये एक वेगळी भूमिका घेतली आहे, त्यांना एक मान सन्मान दिलेला आहे. जर समोरच्याला ते समजत नसेल आणि त्याचे संस्कार जर चुकीचे असतील तर मग कोण खपून घेणार आहे? कालच परवा दिवशी सावंतसाहेब बोलले, परवा दिवशी ज्ञानराज चौगुले साहेब बोलले, त्याच्या आधी बार्शीमध्ये राजेंद्र राऊत साहेब बोलले, अभिमन्यू पवार साहेब बोलले. खोटं बोलून आता चालणार नाही. मी हे काम केलं, मी ते काम केलं. जे काम आमदार महोदयांनी पाठपुरावा करून केलं, निधी आणला, त्यांनी स्वतः नंतर प्रेस घेऊन ज्या कामाच्या बाबतीमध्ये लोकांना कळवलं ते काम मी केलं जर म्हणणार असेल कोणी तर ते कोण खपून घेणार आहे? तुम्हाला इथे कदाचित माहीत नसेल, परंतु बार्शीमध्ये, औशामध्ये या बाबतीमध्ये स्पष्ट चर्चा झाली. लेखी द्यावं काय काम केलं, मग त्याच्यावरती पुढे चिरफाड पोस्टमॉर्टम जे करायचं ते करू आपण.
त्यांच्याकडे नेहमी असं दादा आव्हान होतं, माध्यमाच्या माध्यमातून करतात की अ, मी पाच वर्षातल्या केलेल्या कामाचा, विशेषतः इलेक्ट्रॉनिक माध्यमात त्यांनी अहवाल असेल, बाईट त्यांनी केले, त्यांनी केलेल्या पाच वर्षाचा कामाचा रेकॉर्ड होता आणि पाटील कुटुंबातील कुठलाही सदस्य एका व्यासपीठावरती यावा, त्यांच्याशी चर्चा करण्यास आपण तयार आहे.
नाही, मी परत एकदा सांगतो, मी चर्चा करण्याच्या लायकीचा माणूस नाही आहे, परंतु जर रीतसर चर्चा होणार असेल, पॉईंट वाईज चर्चा होणार असेल, आधी पुरावे देऊन, तर बिलकुल हरकत नाही. कारण तिथेच रडायला जरी सुरू केलं तर काय करायचं, होऊ शकतं ना तसं. म्हणजे भावनिक वगैरे काही आता ज्यांनी काम केलेलं नसतं त्याला मग अशा गोष्टींचा अवलंब करावा लागतो. आता एक लाख उपचार झाले, आम्ही कुठे सांगत फिरलो का? मी कोणाचे फोन रेकॉर्ड करत बसतो का? ज्या रुग्णांना सेवा मिळते, कुटुंबीय फोन करतात, आभार मानतात, मी त्यांचे फोन रेकॉर्ड करतो का? मी ते पसरवत बसतो का? आपण अनेकांना मदत केली. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये सुरुवातीपासनं, अगदी जी दुर्दैवी पहिली आत्महत्या झाली तेव्हापासनं वेगवेगळ्या माध्यमातनं मदत केली. मी कुठे सांगत फिरतो का? परवा जो वाशीला प्रचंड मोठा मोर्चा झाला त्या कालावधीमध्ये जी मदत केली, मी कुठे कोणाला सांगितलं का? मनोज जरांगे पाटलांनी स्वतः आपल्या ट्रस्टच्या सी ई ओचा सत्कार केला आणि पत्र दिलं, मी कुठं कुणाला सांगितलं का? माझी तशी पद्धत नाही आहे. परंतु जिथे गरज पडेल, समोरचा जर खोटं बोलत राहिला सारखा आणि जनतेला खोटं बोलल्यामुळे जर वाटायला लागलं की त्याच्या बोलण्यात तथ्य आहे, तर मात्र वास्तव मांडावं लागणार. आणि त्यामुळे आता तुम्ही प्रश्न विचारता त्याची मी उत्तरं देतोय. एरवी मी काय बोललो असतो की याबद्दल मला बोलायचं नाही, परंतु खोटं जर बोललं गेलं आणि वारंवार खोटं बोललं गेलं आणि आपण गप्प बसलो तर ते देखील चुकीचं नाही आहे. त्यामुळे माझे संस्कार जे आहेत त्याच्यामध्ये राहायचा प्रयत्न करत मी जे वास्तव आहे ते आपल्यासमोर मांडतोय.
दादा, आपण आरक्षणाचा मुद्दा काढला दादा, आपण एक सोशल मीडियावरती एक आपण भावना व्यक्त केल्या होत्या देवेंद्र फडणवीस यांचं पण परत आपण काळा दिवस असं समजतो, त्यानिमित्तानं आता हा राजकीय मुद्दा लोकसभेच्या
नाही नाही मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे, मनोज जरांगे पाटलांनी जे काम केलं ते अद्वितीय आहे. प्रचंड काम केले, त्याबद्दल अभिमान आहे, त्यांचे मनापासून आभार आहेत. जो काही त्या दिवशी घडलेला विषय होता तो जे शब्द वापरले गेले होते तेवढ्यापुरता मर्यादित होता. आरक्षणाच्या बाबतीत, मराठा आरक्षणाच्या बाबतीत अगदी सुरुवातीपासनं प्रामाणिकपणे सातत्याने जे लागेल ते करण्याचा माझ्याकडनं प्रयत्नच नाही, मी केलेला आहे. आणि त्या बाबतीमध्ये कुठलेही कुठेही मी थोडंही मागे हटलेलो नाही आहे. मी तर म्हणेन की प्रामाणिकपणे मी जे काम केलेलं आहे, सांगण्याची मला म्हणजे पद्धत नाही आहे, मी तशी सांगायची माझी नेहमीची भावना नसते, परंतु एखाद्याला माहिती घ्यायची असेल, काही लोकं मुद्दाम भडकवण्याचं काम करतायत. एखाद्या युवकाला वाटत असेल की माझ्याकडनं जर काही काम कमी झालं किंवा मराठा आरक्षणाच्या बाबतीत मी कुठे मागे राहिलो तर माझी माझं आव्हान आहे, तुम्ही समक्ष येऊन मला भेटा. मला जाहीर मी केलेलं काम सांगायला आवडत नाही, परंतु तुम्ही जर मला जाहीर मला जरा तुम्ही खाजगीत मला भेटला तर तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं मी उत्तर देईन.
जरांगे पाटलांच्या कामाच्या बाबतीमध्ये कौतुकच आहे, अभिमानच आहे, त्या बाबतीत काही दुमत नाही आहे. शब्दप्रयोग त्या दिवशी जो झाला होता त्या बाबतीमध्ये मात्र मी व्यथित झालो. तुम्ही जर माझा व्हिडिओ बघितला असेल तर मी माझी भावना जी आहे ती माझ्या चेहऱ्यावरनं आणि शब्दांवरनं स्पष्ट दिसते. त्यामध्ये कोणाचा अनादर बिलकुल नव्हता, हे मला आवर्जून सांगायचं आपल्याला.
दादा, मतदारसंघामध्ये आपण आता फिरताय सगळीकडे, काय परिस्थिती महाविकास आघाडीची?
नाही, लोक आता तुम्ही परवा दिवशी तुम्ही फॉर्म भरताना जो जनसमूह आला होता, लोकांची संख्या जी आहे, हा मुद्दा जो आहे तो मी एका थोडा बाजूला ठेवतो, पण जो प्रचंड उत्साह होता, जी आपुलकी दिसत होती, जे प्रेम दिसत होतं, ते माझ्या मते खूप महत्त्वाचं होतं. सर्व आदरणीय नेतेगण आले आणि एवढा प्रचंड संख्येने माता भगिनी आल्या. निसर्गाने सुद्धा आपल्याला साथ दिली. त्याच्या अलीकडच्या दिवशी एक दोन दिवस प्रचंड ऊन होतं, चाळीस बेचाळीस डिग्री टेम्परेचर होतं, परंतु ज्या दिवशी आपण फॉर्म भरला, ज्या दिवशी आपली रॅली होती, त्या दिवशी मात्र तुम्ही बघितलं असेल की ढगाळ वातावरण होतं. निसर्गाने, आई तुळजाभवानीने देखील त्या दिवशी आपल्याला आशीर्वाद दिले. त्यामुळे मला पूर्ण खात्री आहे की जनता, मतदार अतिशय ताकदीने महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील, मोदी साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील, कारण देशाचं भवितव्य हे मोदी साहेबांच्या हातातच सुरक्षित आहे. आपल्या अर्थव्यवस्थेच्या बाबतीत त्यांनी जे काम केलंय, एक वेगळा विषय तुमच्यासमोर मांडतो. आपल्या एकट्या जिल्ह्यामध्ये जवळजवळ गेल्या दोन वर्षामध्ये पंधरा हजार कोटीपेक्षा जास्तीची कामं मार्गी लागलेली आहेत एका जिल्ह्यामध्ये. मग आपण जर औसा आणि याचा जर विचार केला, औसा निलंगा आणि बार्शीचा, तर ते अजून एक पाच एक हजार कोटी आहेत. म्हणजे लोकसभा मतदारसंघामध्ये वीस हजार कोटीपेक्षा जास्त रक्कम जी आहे ती महायुती सरकारने, केंद्र सरकारने उपलब्ध केली आहे. हे का झाली? कारण दहा वर्षात मोदी साहेबांनी आर्थिक नीती जी ठरवून दिली होती त्याच्यामुळे अर्थव्यवस्था अकराव्या स्थानावरनं पाचव्या स्थानावरती गेली आहे. त्याचा थेट फायदा सर्व जातीच्या धर्माच्या लोकांना आता जे पैसे मिळत आहेत, निधी मिळतोय, विकासासाठी निधी मिळतोय, तो अर्थकारणामध्ये जे काही बदल झाले त्यामुळे मिळतोय.
खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे.
आपल्या सर्वांचे मनापासून खूप आभार. धन्यवाद.